रोज उठून आपल्याला एकच प्रश्न पडतो, तो म्हणजे भाजीला काय करायचं. तर म्हटलं मग मी आज मार्केटला गेले आणि मग या ठिकाणी मला हा राजमा भेटला, ओला राजमा म्हणतात त्याला, किंवा मग सातारा साईडला घेवडा असंही म्हणतात, घाटी. तर अशा पद्धतीने मी हा घेवडा आणलेला आहे, ओला घेवडा म्हणजेच राजमा. या ठिकाणी मी तो सोलून घेतला. अर्धा राहिलेला मी या ठिकाणी मी माझ्या मोठ्या मुलाला सोलायला दिला, कारण खूप उशीर झाला होता स्वयंपाकाला. तर म्हटलं तू सोलून दे मला व्यवस्थित, आळ्या वगैरे त्यामध्ये व्यवस्थित बघून घे. आणि त्यानंतर मग मी दुसऱ्या ठिकाणी या ठिकाणी त्याची मसाल्याची प्रिपरेशन वगैरे केली आणि भात वगैरे लावून घेतला दुसऱ्या साईडला. तोपर्यंत माझ्या मुलाने हा पांढरा घेवडा मला सोलून दिला. अर्धा किलो अर्धा किलो आणला होता मी वीस रुपयाचा. या ठिकाणी तो सोलून वगैरे घेतला. तर याला राजमा असंही पण म्हणतात, इथे बघू शकता पांढरा घेवडा असंही म्हणतात याला. तर आपण हा काळ्या तव्यामध्ये करणार आहोत. काळ्या तव्यामध्ये ना याची चव खूप छान लागते. तर तुम्ही नक्की मी बनवते त्या पद्धतीने ट्राय करा, खूप छान लागतो. इथे बघू शकता मी लसूण, खोबरं, सुकं खोबरं आहे आणि कोथिंबीर हे मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने. या अशा पद्धतीने तुम्ही हा मसाला बारीक करून घ्यायचा आहे, जर असा जाडसर वगैरे ठेवून. या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी या पद्धतीने हा बारीक करून घेतलेला आहे मसाला. बऱ्याच ठिकाणी याला राजमा वगैरे बोलतात, तर कोणी पांढरा घेवडा बोलतात. आमच्या ठिकाणी याला पांढरा घेवडा असं म्हणतात. तर तुम्ही काळ्या तव्यात बनवणार आहे. काळ्या तव्यात बनवलेली कोणती गोष्ट ना चवीला खूप छान लागते. या ठिकाणी मी आता हा घेवडा आहे ना भाजून घेणार आहे. आता तुम्ही मला भाजून का घ्यायचा, कारण हा घेवडा ना खूप ज जाडसर असतो, पटकन शिजत नाही. त्याच्यासाठी हा जरासा भाजून घ्यायचा तेलामध्ये. मी अगोदर जरा असाच भाजून घेतला, नंतर त्याच्यावरती एक तेलाची धार सोडली आणि तो चांगला भाजून घेतला. तुम्ही देखील त्याला चांगला भाजून घ्यायचा जेणेकरून तो पटकन शिजला जाईल. त्याचप्रमाणे अजून काय करायचं ते मी तुम्हाला सांगते, कारण तो पटकन शिजला जावा याच्यासाठी. या ठिकाणी बघू शकता मी कांदा टोमॅटो वगैरे घेतलेले आहेत. ऑप्शनल आहे टोमॅटो वगैरे, तुम्हाला हवा असेल तर टोमॅटो टाका, नसेल नाही टाकला तरी चालतो. पण मी माझं कसं असतं, मी प्रत्येक भाजीमध्ये टोमॅटो ॲड करते जेणेकरून पौष्टिक गोष्टी आपल्या शरीरामध्ये गेल्या पाहिजेत. तर या ठिकाणी बघू शकता मी तेलाची वरून धार सोडले ते भाजून घेण्यासाठी. तर असेच नवीन नवीन रेसिपीज पाहण्यासाठी किंवा तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला Housewifeshona या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचप्रमाणे बेल आयकन देखील त्या ठिकाणी प्रेस करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक जो व्हिडिओ येतो त्याची नोटिफिकेशन तुम्हाला भेटली जाईल.
तर अशा पद्धतीने बघू शकता मी हा घेवडा व्यवस्थित म्हणजेच राजमा व्यवस्थित भाजून घेतलेला आहे. छान असा भाजून घ्यायचा आणि या ठिकाणी आपला घेवडा बघू शकता भाजत आलेला आहे. आता तो मी व्यवस्थित काढून घेते. तो मी काढून घेतल्यानंतर या ठिकाणी मी तेल ठेवलं होतं गरम करण्यासाठी. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि कढीपत्ता टाकून घ्यायचा. तो कडकडीत असा कडकडला पाहिजे त्या ठिकाणी. त्यानंतर जिरं वगैरे टाकून घ्यायचं. तुमच्याकडे मोहरी असेल तर मोहरी देखील टाकून घ्यायची. माझ्याकडे मोहरी संपली होती, त्याच्यामुळे मी मोहरी त्या ठिकाणी यूज नाही केलेली. कोणतीही भाजी करत असताना एकच लक्षात ठेवायचं, आपण जे काही त्या ठिकाणी मसाले वापरणार आहोत ना ते व्यवस्थित तेलामध्ये भाजून घ्यायचे, तेव्हा कुठे भाजीला खूप छान चव येते. तर या ठिकाणी बघू शकता मी कांदा वगैरे त्यामध्ये टाकलेला आहे. कांदा खूप छान लालसर, नॉर्मल लालसर होईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा. काही काही जण काय करतात, नुसतं हलवतात तेलामध्ये की झालं त्यांचा कांदा वगैरे भाजून, असं नाही करायचं. मग कांदा अर्धा कच्चा जर भाजला गेला ना तर चव व्यवस्थित त्या भाजीला लागत नाही आणि खाताना मग तो कांदा ना दाताखाली लागतो आणि त्याची जी चव असते ती वेगळीच लागते. त्याच्यासाठी कांदा छान परतून घ्यायचा. या ठिकाणी बघू शकता दुसरीकडे मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल हे पाणी कशासाठी, तर तो राजमा आहे म्हणजेच पांढरा घेवडा आहे, तो पटकन शिजत नाही. त्याच्यामुळे होतं काय, आपला गॅस खूप वेळ जळला जातो. त्यासाठी गरम पाण्याचा त्या ठिकाणी वापर केला ना घेवडा पटकन शिजतो आणि आपला गॅस देखील जास्त जळत नाही. त्याचप्रमाणे आपल्या भाजीला कलर देखील खूप छान येतो. तर अशा पद्धतीने या ठिकाणी मी कांदा बघू शकता तुम्ही कसं भाजून घेतला. त्यानंतर मी टोमॅटो त्या ठिकाणी ॲड केलेला आहे आणि टोमॅटो देखील छान भाजून घेतला तर मग भाजी कशी ना आंबटसर लागते. आणि याच्यामध्ये तुम्हाला जमत असेल ना तर लालसर असा टोमॅटो या ठिकाणी वापरा, कच्चा वगैरे असं वापरू नका, तर मग तुमची भाजी देखील ना जराशी आंबट लागेल. तर या ठिकाणी बघू शकता मी टोमॅटो वापरलेला आहे आणि तो को तो ना खूप छान परतून घेणार आहे मी. आता हा टोमॅटो पटकन शिजला जावा यासाठी मी काय केलं तर या ठिकाणी मीठ टाकून घेतलं, थोडंसं टाकून घेतलं, जास्त नाही, जेणेकरून हा टोमॅटो कांदा पटकन भाजला जाईल. त्या ठिकाणी बघू शकता मी हा भाजून वगैरे घेते व्यवस्थित. अशा पद्धतीने हा टोमॅटो कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. या काळ्या तव्यामध्ये आपण जेव्हा एखादी भाजी करतो ती चवीला जशी छान लागते ना, तसंच एक त्याची काळजी घ्यायची की या काळ्या तव्यातली भाजी लगेचच या ठिकाणी काढून ठेवायची, नाहीतर मग तो काळपटपणा वगैरे सगळा त्या भाजीमध्ये उतरतो, मग ती भाजी खायला व्यवस्थित लागत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे मग आपला तवा जास्त तांबरला जातो, त्याच्यासाठी काय करायचं, भाजी झाल्यानंतर लगेचच तुम्ही ती भाजी दुसऱ्या साईडला काढून घ्यायची आहे, जर का तुम्ही नंतर खाणार असाल तर. या ठिकाणी बघू शकता मी याच्यामध्ये चटणी, मीठ वगैरे, सॉरी चटणी, लाल तिखट म्हणजे आणि गरम मसाला वगैरे या ठिकाणी ॲड करून घेतलेला आहे.
यानंतर हे जे पाणी आहे ते मी कडक असं उकळून दिले मी पाणी. आपण ज्यावेळेस कडधान्याची एखादी भाजी करायचं करायची असते त्यावेळेस लक्षात ठेवायचं ती गरम पाण्यामध्येच करायची, जेणेकरून ते कडधान्य जे आहे ते पटकन शिजलं जाईल आणि आपला गॅस त्या ठिकाणी जास्त जळला जाणार नाही. दुसरी गोष्ट या ठिकाणी बघू शकता मी आपण जो मसाला तयार केला होता तो टाकून घेतलेला आहे याच्यामध्ये आणि चांगला परतून घेतला आणि त्यानंतर याच्यामध्ये घेवडा म्हणजेच राजमा या ठिकाणी टाकून घेतला. आता लगेचच पाणी ओतायचं का तर नाही, हा देखील व्यवस्थित परतून घ्यायचा. तुम्हाला जर का भाजी छान हवी असेल ना तर हे सगळ्या टिप्स फॉलो करा, बघा तुम्ही भाजी किती छान लागते ते. अशा प्रकारे हा अर्धा किलोचा राजमा आहे. या ठिकाणी मी हा चांगला भाजून घेते तेलामध्ये, सगळा मसाला वगैरे व्यवस्थित भाजून घेतला आणि त्यानंतर मी त्याच्यामध्ये हळूहळू त्या ठिकाणी गरम पाणी त्या ठिकाणी ओतून घेतलं. अशा पद्धतीने ही राजम्याची तुम्ही भाजी घरी नक्की ट्राय करा. व्हिडिओ अजून आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ही भाजी मी कशाबरोबर खाल्ली वगैरे ते तुम्ही बघू शकता, कलर वगैरे कसा आलेला आहे. या भाजीला पाणी भरपूर वापरायचं, कारण हे आपण जर ह्या भाजून घेतला असला, गरम पाणी ओतलं असलं तरी पण त्याला शिजायला थोडा वेळ लागतो. तर त्याच्यासाठी तुम्ही पाणी वगैरे भरपूर ओता आणि म्हणजे तुम्ही तुमच्या तुम म्हणजे प्रत्येकाला समजते की बाबा आपण ह्याच्यामध्ये पाणी किती ओतलं पाहिजे किती वगैरे, हे अंदाज एक प्रत्येक स्त्रीला हा आपल्या असतो. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता भाजीला आलेला कलर. काळ्या तव्यातली भाजी अतिशय उत्तम लागते, नक्की ट्राय करा. या ठिकाणी मी ही उकळून दिली, लगेचच त्याच्यावरती झाकण नाही ठेवलं, त्याला एक उकळ येऊन दिली आणि त्याच्यानंतरच मग मी त्याच्यावरती झाकण वगैरे ठेवून घेतलं. आता याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट हा देखील टाकून घ्यायचा, पण तो कधी टाकून घ्यायचा, ज्यावेळेस भाजीला तुमच्या उकळ येईल ना त्यावेळेस तो टाकून घ्यायचा. लगेचच उकळ न येताच कोणत्याच भाजीत शेंगदाण्याचा कूट टाकून नाही घ्यायचा. या ठिकाणी बघू शकता मी जरासा जाडसर ठेवलेला आहे शेंगदाण्याचा कूट, तर या ठिकाणी तो टाकून घ्यायचा, चांगला हलवून घ्यायचा आणि त्याच्यानंतर मग त्याच्यावरती झाकण वगैरे ठेवून द्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण ही भाजी शिजायला ठेवणार आहोत. तर मग घेवडा असो किंवा इतर बटाटा, शेंगदाण्याची आमटी, सुका बोंबील असतो, त्याचप्रमाणे अजून बऱ्याचशा गोष्टी आहेत की त्या खूप छान लागतात काळ्या तव्यामध्ये. जर का तुम्हाला ओल्या, आता मी हा ओल्या घेवड्याची आमटी तुम्हाला या ठिकाणी करून दाखवली. आता इथे मी भाकरी करत होते दुसऱ्या साईडला. जर का वाळल्या राजमाची देखील भाजी तुम्हाला हवी असेल, रेसिपी हवी असेल तर नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपली भाजी वगैरे व्यवस्थित शिजलेली आहे आणि या ठिकाणी बघू शकता भाजीला आलेला कलर आणि टेक्स्चर देखील मी तुम्हाला दाखवलेला आहे. तर तो आम्ही कशाबरोबर खाणार आहे ही भाजी, तर ती भाजी तुम्ही भाताबरोबर खाऊ शकता. बाजरीची भाकरी, बाजरीची भाकरी आणि ही घे काळ्या तव्यातली घेवडीची आमटी इतकी छान लागते म्हणून सांगते तुम्हाला. काला कुस्करून खाऊन बघा, खूप छान लागते चवीला. त्याबरोबर कांदा, लोणचं वगैरे घ्यायचं. आणि आता हे संपूर्ण ताट मी नैवेद्य या ठिकाणी दाखवलेलं आहे, तर कोणत्या देवाला दाखवलं तेही तुम्हाला दाखवते.
तर श्री स्वामी समर्थ. माझे स्वामींचे नऊ गुरुवारचं व्रत चालू आहे. या ठिकाणी मी त्यांना हा नैवेद्य अर्पण केलेला आहे. गोड म्हणा तर मी गोड म्हणून त्या ठिकाणी गुळाचा नैवेद्य दाखवलाच होता. आज सिम्पलच सिम्पलच नैवेद्य या ठिकाणी तयार केला होता. तर बघू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हाला सर्वांचे खूप खूप आभार.